नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचं मध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत paplet fry. अगदी सोप्या पद्धतीने मस्त असं छान चमचमीत हे समोर आपण paplet बघू शकता. आज आपण ते बघणार आहोत कसं करायचं ते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेश असं हे paplet घेतलेलं आहे. आपण बघू शकता पापलेटची साईज जी आहे ते आपल्या मोठ्या प्लेट एवढी आहे आणि त्याच्यावरती ती चांदीसारखं जसं आपल्याला काजू कतलीवरती किंवा बर्फीवरती एखाद्या मिठाईवरती असणारा वर्क असतो तसंच सिल्वर रंग दिसत त्याचा. मस्त फ्रेश paplet घेतलेले आपण. सुरुवातीला आपण ते कट करून घेऊया. माशाचा म्हणजे कोणत्याही सुरुवातीला जो हा भाग असतो चेहरा तोंडाजवळचा तो आपण कट करून घेणार आहोत दोन्ही बाजूने. ज्या लोकांना घरी कटिंग करता येत नाही त्यांच्यासाठी मी स्पेशली सुरुवातीला कटिंग दाखवलेलं आहे. इथे आपण बघाल याची साईज किती मोठी आहे. साईडचा भाग सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. नंतर आपण शेपटाकडचा जो भाग आहे तो कट करून घेऊया. पापलेटचे शेपूट आहे ते सुद्धा आपण आता कट केले. तुम्ही चेहरा तोंडाकडच्या भागाने केलात कट तरीही चालेल. मी इथून तुम्हाला दाखवले. नंतर याचे थोडेसे स्क्रॅच करून घेणार. वरती आपण दोन लाईन मारून घेतलं त्याच्यावरती, जेणेकरून मसाला आतमध्ये व्यवस्थित मुरेल आणि चवीला छान लागेल. आणखीन एक आपण पापलेटचा पीस इथे कट केला. अशा प्रकारे आपण पूर्ण paplet इथे कट करून घेणार आहोत. हे आपलं paplet कट करून झालेलं आहे. मी ते धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्यानंतर छोटीशी गाबोळी पण आपल्या त्या पापलेटमध्ये मिळाली, ती सुद्धा आपण त्याच्यासोबतच फ्राय करणार आहोत. पापलेटला तुम्ही जास्त काही मसाले वगैरे न लावता मी अगदी कमी मसाले ते करणार आहे. सुरुवातीला मी इथे मीठ लावून घेतलंय. एक साधारण एका मोठ्या पापलेटला इथे अर्धा पाऊण चमचा आपण इथे मीठ लावून घेणार आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपण ते लावून घ्यायचं आहे मीठ. फ्रेश paplet असल्या कारणाने इतर जास्त मसाल्यांची सुद्धा गरज नाहीये. इथे मी हळद घातली आहे. एक चमचा छोटा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. हळद सुद्धा मी दोन्ही बाजूला लावून घेणार आहे. नंतर थोडासा मी लिंबू सुद्धा इथे पिळणार आहे. लिंबू तुम्ही सुरुवातीला पिळलात तरीही चालेल.
थोडासा मी इथे लिंबू पिळून घेणार आहे, तो सुद्धा व्यवस्थित आपण त्याला लावून घेऊया. प्रत्येक पीसला आपला व्यवस्थित हळद मीठ व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. थोडंसं लिंबू सुद्धा आपण लावून घेतलेलं आणि साधारण आपण एक 10 ते 15 मिनिटं कमीत कमी आपण ते तसंच ठेवून द्यायचं, मॅरिनेट होऊन द्यायचं ते. हळद आणि मीठ त्याला व्यवस्थित मुरेल. मसाला आपण फ्राय करतानाच लावणार आहोत, अगोदर लावण्याची गरज नाहीये. आपली 10 मिनिटं झालेली आहेत, आता आपण ते फ्राय करायला घेऊया. एकीकडे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्याला आता मी मसाला लावून घेणार आहे. मसाला आधी प्रत्येक पीसला तुम्ही भरभरून लावण्याची गरज नसते, वरून अगदी व्यवस्थित भरभरून व्यवस्थित आता जसे लावलं तर तो लागतोय व्यवस्थित मसाला. मी इथे रवा वगैरे कोणताही वापरला नाहीये. कोळी पद्धतीने बघायला गेलात तर पूर्वापार सुद्धा अगदी फ्रेश मच्छी असेल त्याला फक्त हळद, मसाला, मीठ अशाच प्रकारे करून ती फ्राय केली जाते आणि त्याची चव सुद्धा खूप मस्त लागते, कारण तो मसाला त्या आतमध्ये मुरतो आणि त्याची टेस्ट छान लागते आणि तो फ्राय सुद्धा होतो तेलावर. जर तुम्ही वरून रवा लावलात ना तर रवा फ्राय होतो, पण आतला मसाल्याला जी टेस्ट आहे ती व्यवस्थित तळली जात नाही आणि त्यामुळे ना त्याची टेस्ट वेगळी लागते. अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा आणि कसं वाटतं मला कमेंट्समध्ये सांगा. पॅन गरम झालं त्याच्यामध्ये मी आता तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर म्हणजे व्यवस्थित तव्यावर आपल्या पॅनला पसरून घेऊया तेल आणि एक एक करून आपलं पापलेटचे पीस आपण फ्राय करायला टाकू. तेलामध्ये आपण सोडून टाकतो. मस्त असं आपलं हे paplet fry आपण बघू शकता इथे होतं. थोडीशी जागा असते आणि पापलेटचा व्यक्ती जे आहे तो सुद्धा एक भाग घातलेला इथे. एक 4 मिनिटांनंतर की 5 मिनिटांनंतर आपण ते पलटून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मात्र इथे मीडियम ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही, तर ते पापलेटचा मसाला करपेल आणि पीस आतून कच्चा राहील. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेव, म्हणजे मीडियम ठेवलं तरीही चालेल. एक 4-5 मिनिटांनंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत.
5-7 मिनिटांनंतर आपण ते paplet आपले फ्राय होतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये मित्रमैत्रिणींना सांगायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. रेसिपीला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने मी आपल्याला paplet fry कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तुम्ही घरगुती मसाला वापरून जे paplet fry केलं, मी इथे कोळी मसाला वापरलेला आहे, तुम्ही सुद्धा वापरू शकता की तुमच्या कोणताही मसाला यूज करू शकता. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.